कुंडीकर यांनी साधलेला
यांनी साधलेला संवाद.
नमस्कार श्रोते हो श्रोते हो आपली परभणी स्वच्छ परभणी हे अभियान सध्या परभणी शहरामध्ये खूप धुमाकूळ घालतंय. हो, धुमाकूळ हा शब्द उच्चारतीय मी, कारण प्रत्येकाच्या मनामनामध्ये चांगली गोष्ट निर्माण करण्यासाठी एकत्र येऊन काहीतरी चांगला उपक्रम करणं यासाठी धुमाकूळ घालणं आवश्यक असतं. कारण आपण बघतो आहोत, साधा थोडासा जरी पाऊस पडला तरी आपल्या परभणीच्या रस्त्यांवर ठिकठिकाणी पाणी साचतं, अस्वच्छता पसरते आणि त्यातून रोगराईला आपल्याला सामना करावा लागतो. ही परिस्थिती पुढच्या काही वर्षांमध्ये कमी व्हावी, सगळीकडे स्वच्छता पसरावी यासाठी एक समूह हिरिरीने कार्य करतो आहे. यासाठी प्रामुख्याने मी त्यांचं नाव घेईल ते म्हणजे परभणीतील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल आंबेगावकर आणि त्यांच्यासोबतच त्यांच्याच बरोबरीने किंवा त्यांच्यापेक्षा जास्त हिरिरीने त्यांच्यासोबत काम करणारे वैद्यकीय प्रतिनिधी मंगेश रत्नपारखी आणि वैभव घाटोळ या तिघांना आज आपण आपल्या स्टुडिओत आमंत्रित केलंय. जाणून घेण्यासाठी आपली परभणी स्वच्छ परभणी हे अभियान नेमकं कसं आहे ते. सर्वप्रथम डॉक्टर राहुल आंबेगावकर, वैद्यकीय प्रतिनिधी मंगेश रत्नपारखी आणि वैभव घाटोळ, आपल्या तिघांचंही आजच्या या संवादामध्ये हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
श्रोते हो, आपल्याला जसं जाणून घ्यायचं आहे तसंच या टीमला सुद्धा सांगायचं आहे की हे अभियान नेमकं कसं आहे आणि हे अभियान का राबवलं जात आहे आणि या अभियानामध्ये तुम्ही, आम्ही, आपण सगळेच सहभागी व्हावं यासाठी हे प्रयत्नरत आहेत. डॉक्टर, आपण काय सांगाल बरं की या अभियानाचा उद्देश कोणता आहे, कशामुळे हे अभियान आपल्याला सुरू करावं असं वाटलं?
नमस्कार. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण परभणीमध्ये राहतो, ज्या ठिकाणी शहरात राहतो त्या ठिकाणी आपण अस्वच्छता खूप बघतो. जेव्हापासून मी पंधरा वर्षापासून परभणीला माझी वैद्यकीय प्रॅक्टिस करत आहे तेव्हापासून सतत मनात यायचं की आपल्या शहरासाठी एक सुजाण नागरिक म्हणून आपलीसुद्धा काही जबाबदारी आहे. आपल्या सगळ्यांची नागरिकांची स्वच्छता, सुरक्षितता किंवा आपलं हेल्थ ही जबाबदारी शासनाची तर आहेच, त्याबरोबर आपली सर्वांची सुद्धा जबाबदारी आहे. नेहमी मनात यायचं की आपल्या शहरासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि मग दोन हजार एकवीसला कोविडच्या नंतर आम्ही आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे व्यंकटेश नगरला सर्व लोकांनी एकत्र येऊन हे अभियान आम्ही सुरू केलं. दर रविवारी आम्ही सकाळी एक ते दीड तास जमत होतो, स्वच्छता करत होतो, त्याबरोबरच वृक्षारोपण करणे, लोकांची जनजागृती करणे असं आम्ही अभियान सुरू केलं. आणि मग समविचारी लोक मित्र जमा होत गेले आणि मग दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे गांधी जयंतीच्या निमित्ताने त्याचं औचित्य साधून मग आम्ही आपली परभणी स्वच्छ परभणी हे अभियान आपल्या शहरासाठी सुरू केलं. आमच्या अभियानाचा उद्देश किंवा ध्येय असा आहे की आपल्याला आपली परभणी स्वच्छ, सुंदर, हरित आणि स्मार्ट सिटी करायची आहे. आपण दुसऱ्या शहरात जातो, त्या ठिकाणी जाऊन आल्यावर म्हणतो अरे ते शहर खूप स्वच्छ आहे आणि आपलं परभणी कसं अस्वच्छ आहे. तर या सगळ्यांसाठी आपल्या सर्वांनी जर आपण मेहनत केली, आपल्या शहरासाठी आपण जर एक तास आठवड्यातला जर दिला तर हा खूप मोठा बदल नक्कीच घडून आणू शकेल. प्रत्येकाला वाटतं माझ्याच्याने काय होईल, तसं नाही आहे. जसं आम्ही एकत्र आलो आहोत, आपली परभणी स्वच्छ परभणी हा जो निस्वार्थ रीतीने कार्यकर्ता म्हणजे काम करणाऱ्या आमच्या सारख्या सर्व कार्यकर्त्यांचा जो गट आहे, ह्यांचं सगळ्यांचाच उद्देश आणि ध्येय असा आहे की आपली परभणी स्वच्छ, सुंदर, रोगराईमुक्त आणि प्रदूषणमुक्त झाली पाहिजे. आपण सगळीकडे बघतो प्लास्टिकचा वापर आहे, अस्वच्छता आहे आणि या सगळ्या गोष्टीमुळे मी माझ्या वैद्यकीय प्रॅक्टिसमध्ये त्याबरोबरच माझे सगळे मित्र किंवा आपण सगळे बघतो दर पावसाळ्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, गॅस्ट्रो हे सगळे साथीचे आजार पसरतात आणि यामुळे सगळ्यांचंच आयुष्य आपल्या धोक्यात येतं. तर फक्त आपण जर आपली घरची, आपल्या आजूबाजूची सार्वजनिक ठिकाणची जर स्वच्छता जर चांगल्या रीतीने ठेवली तर नक्कीच या रोगराईवर सुद्धा मात करता येईल आणि आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहील. हा मेन आमच्या अभियानाचा उद्देश आहे. ध्येय आम्हाला पाच वर्षात आपल्या सगळ्यांच्या मदतीने आपल्याला परभणी स्वच्छ आणि सुंदर करायची आहे.
नक्कीच. डॉक्टर, कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात करण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते, तर आपण एकट्याने सुरू केलेल्या या अभियानामध्ये आपण इतरांना कसं समाविष्ट करत गेलात?
सुरुवातीला आम्ही फक्त चार ते पाच जण होतो. मग आम्ही जे समविचारी आहेत, जसे आता माझे सहकारी आलेले आहेत, यांचं आमचं सतत डिस्कशन असायचं आमचं की कसं आपल्याला लोकांपर्यंत जाता येईल. मग आम्ही हळूहळू लोकांना फोन करून, प्रत्येकाला प्रत्यक्ष भेटून मग ही सुरुवात केली. आम्ही व्हॉट्सॲप ग्रुप तयार केला, त्याच्यावरून मग लोकांना माहिती द्यायला सुरुवात केली की आम्ही काय करतो आहोत आणि आपल्याला काय करायचं आहे. मग हळूहळू लोक जमत गेले, आमच्या ग्रुपमध्ये सामील होत गेले आणि चांगली गोष्ट म्हणजे अभिमानाची गोष्ट मी सांगू इच्छितो की आमचे आपली परभणी स्वच्छ परभणी असे तीन हे ग्रुप आहेत. एक महिला ग्रुप आहे आणि दोन बाकीचे ग्रुप आहेत. त्याच्यामध्ये आमचे जवळजवळ दोन हजार मेंबर्स आहेत आणि त्याच्यामध्ये ॲक्टिवली दर रविवारी एक तास येऊन स्वच्छतेसाठी काम करणारे खूपशे मेंबर्स आहेत, जे दर रविवारी सकाळी साडेसहा ते आठ साडेआठपर्यंत विशिष्ट ठिकाणी आम्ही ठरवतो की त्या ठिकाणी जमायचं, त्या ठिकाणची स्वच्छता करायची आणि त्याबरोबर सर्वात महत्त्वाचा जो आमच्या अभियानाचा उद्देश आहे लोकांची जनजागृती करणे स्वच्छतेबरोबर.
खूप छान. रत्नपारखी सर, आपण काय सांगाल की आपण या अभियानाचा भाग कसा झालात, आपण कसे या अभियानामध्ये सामील झालात?
मनातली इच्छा होतीच की आपण स्वच्छता करावी आणि ही काळाची गरज पण आहे. पण आमच्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सरांचा आणि आमचा विषय झाला आणि त्या विषयातून एक प्रेरणा मिळाली आणि त्यातून आम्ही ठरवलं की आता आपण हे नक्कीच करून दाखवायचं आहे. आणि मग त्या अनुषंगानं आम्ही सगळ्यांना असं आव्हान करत गेलो आणि आमच्या जे समविचारी होते, जसं सरांनी सांगितलं, त्या सगळ्यांनी मिळून आम्ही मग हा एक ग्रुप स्थापन करून आम्ही ही मोहीम चालू केली.
बरं बरं हा ग्रुप तर तुम्ही इतरांना ह्याच्यात सामावून घेण्यासाठी केलात आणि तुम्हीही प्रेरित होऊन या ग्रुपमध्ये जॉईन झालात, परंतु बऱ्याच सामान्य नागरिकांच्या मनात कसं असतं की मी स्वच्छ, माझं घर स्वच्छ, माझ्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ, परंतु परभणी शहर स्वच्छ व्हावं यासाठी तुम्ही इतरांना प्रेरित करण्यासाठी काय काय करता?
आम्ही हे महत्त्व समजून सांगतो की आपण जसं सरांनी सांगितलं की आपण जर स्वच्छता ठेवली तर आपण रोगराईपासून मुक्त राहू आणि जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तसं आपण आपला परिसर पण स्वच्छ ठेवला पाहिजे, ही आपली जबाबदारीच आहे. ही आम्ही लोकांना मानसिकता त्यांची त्या पद्धतीने तयार करतो आणि त्या अनुषंगानं मग लोक आमच्यासोबत जोडले जातात आणि रविवारी सकाळी साडेसहा वाजता बरोबर त्यांच्यासोबत हजर असतात.
बरोबर. अच्छा. बरं, एखादा काही अनुभव असा की म्हणजे एखाद्या कॉलनीमध्ये, एखाद्या वसाहतीमध्ये तुम्ही गेला आहात स्वच्छतेसाठी आणि काही नागरिकांकडून उत्तम प्रतिसाद मिळतोय, परंतु काही जण यामध्ये थोडासा अडसरही आणत असतील, असं काही झालंय का?
तसं तर आम्हाला बऱ्याचदा खूप चांगले अनुभव आले. जसं आपण म्हणालात त्या दृष्टीने तिथे आम्ही गेल्यानंतर आधी लोक एक असं यांनी पाह पाहत होते की हे नेमकं काय करताय आणि मग त्यांना जेव्हा लक्षात आलं की अरे हे सगळं स्वच्छ करतायत तर मग बरेचसे त्यातले म्हणजे वयस्कर आजोबा आजीसारखे लोक, छोटे छोटे मुलं हे आमच्यासोबत सामील झाले आणि मग त्यांनी पण आमच्यासोबत हे कचरा उचलणे अशी ती गोष्ट चालू केली. विरोध असा काही आम्हाला जाणवला नाही जास्त, फक्त त्यामध्ये लोकांच्या काही बऱ्याचशा अशा काही प्रतिक्रिया असतात की इकडचं साफ करून घ्यावं, तिकडचं साफ करून घ्यावं, मग त्या अनुषंगाने आम्ही त्यांना ती पुढची प्लॅनिंग करून आम्ही त्या पद्धतीने ते साफ करतो.
बरं बरं. दर रविवारी तुमचे टप्पे ठरलेले असतात का बरं?
आम्ही असं एक एरिया वाईज प्रत्येक जागा फाइंड आउट करतो आणि त्या अनुषंगाने मग आम्ही त्या त्या ठिकाणी जाऊन तिथले आम्ही ती स्वच्छता करतो.
हं, हं. हं, हं.
आणि त्याआधी मग आम्ही आमच्या पूर्ण ग्रुपला कळवतो.
हं.
महानगरपालिकेचे जे सदस्य आहेत आमच्यासोबत की जे एस आय असतात त्यांना आम्ही त्या एरियातले ते एस आय असतात त्यांना आम्ही कळवतो.
हं, हं, हं. हं, हं. हो. हं.
मग त्या अनुषंगानं ते आम्हाला तिथे एक त्यांची गाडी आणि त्यांचे तीन कर्मचारी आम्हाला तिथे सोबत देतात की जेणेकरून आम्ही जो पूर्ण कचरा साठवलेला आहे ते लोक ते उचलून घेऊन जिथे त्यांचं ठिकाण आहे तिथे जाऊन ते डिस्ट्रॉय करतात.
हं. हं, हं. अच्छा. हं. वा, छान. अ, वैभव घाटूळ सर, आपण काय सांगाल, आपण या अभियानाचा भाग कसा झालात?
बऱ्याच वेळा अ, मनात असतात गोष्टी आणि वैद्यकीय क्षेत्रात असल्यामुळे बऱ्याचदा परभणीमध्ये
आकाश गेला का लग्नाला? लग्नाला जाणार होता कुठे आकाश? मग?
आता डबा आणला वाटतं, जेवायला बसले असेल.
हो का? जाणार नाही काय की मग?
कोणाला कोणाची पण
आपल्याला पाहायला मिळतं की साथीचे आजार पसरतात.
हो.
डेंग्यू मलेरियाचा सुद्धा बऱ्याच जणांना त्रास होतो आणि असे बरेचसे दुर्धर आजार आहेत की त्यामध्ये बऱ्याच वेळा जीव सुद्धा गमवावा लागतो.
हो. हं, हं.
असंच आम्हाला एका दिवशी सरांनी साथ घातली की माझ्या डोक्यात असा विचार चालू आहे की आपण स्वतःचं घर, एरिया तर स्वच्छ ठेवतो, पण परभणीसाठी आपण काय करू शकतो?
हं. हं. हं, हं, हं.
त्या अनुषंगाने सरांनी आम्हाला स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं आणि आम्ही सरांचे सहकारी म्हणून सोबत काम करायला लागलो.
हं. अच्छा, तुम्ही कधीपासून यामध्ये सहभागी आहात?
अं, पहिल्याच दिवशीपासून अगदी दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून.
अरे वा, म्हणजे वा, म्हणजे फाउंडेशनच तुमच्या सोबत, म्हणजे सरांच्या सोबत आपलं झालेलं आहे तर.
हो हो नक्कीच.
वा, आपले काही अनुभव आपण शेअर कराल का की काय छान छान अनुभव तुम्हाला यामध्ये आले?
म्हणजे आत्तापर्यंतचा सगळ्यात आवडलेला अनुभव म्हणजे अं, बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये आम्ही स्वच्छता करायला गेलो.
हं. हं.
मंदिराच्या बाजूचा परिसर होता.
हं.
मंदिराची देखभाल करायला तिथे अं, दोन वृद्ध ठेवलेले आहेत, नवरा बायको.
बर. हं, हं.
अं, विशेष म्हणजे ते अपंग होते बाबा.
बर.
तर अक्षरशः आम्ही करतोय, त्यांना कल्पना नव्हती की आम्ही अ, नगरपालिकेचे कर्मचारी आहेत का काय आहेत म्हणून, पण आम्ही स्वच्छता करतोय हे पाहून बाबांनी हातात झाडू घेतला.
हं, हं. हं.
अक्षरशः त्यांनी फरकत फरकत पूर्ण परिसर साफ करू लागला.
बर, बर.
दोन तास बाबा आमच्या सोबत होते.
हं, हं, हं.
शेवटी आम्ही बाबांचा फूल देऊन सत्कार केला आणि त्या बाबांना पाहून त्या गल्लीतले इतर लोक, यंग मुलं, लहान मुलं सुद्धा बाबांना पाहून उत्स्फूर्तपणे त्यांचा सुद्धा प्रतिसाद आम्हाला भेटला.
वा, छान. हं, हं. हं, हं. क्या बात है! वा, यातूनच अनेक अनेक जण स्वच्छतेसाठी तुमच्या ह्याच्यामध्ये सहभागी होत असतील.
नक्कीच मॅडम.
बरोबर आहे.
अ, काय सांगाल बरं की प्रत्येक एरिया म्हणजे प्रत्येक वसाहत, प्रत्येक भाग तुम्ही ठरवता, परंतु तो रविवार झाल्यानंतर नंतरच्या रविवारी तिथं तशीच स्वच्छता होते असं तुम्ही अ, पाहणी करता का?
नक्कीच मॅडम. यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आम्ही जे स्वच्छता करून गेलेलो आहे तिथलच्या नागरिकांना आम्ही जनजागृती फेरी काढतो मॅडम.
हं. हां.
स्वच्छता झाल्यानंतर जेवढा एरिया आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर आम्ही एक रॅली करतो पन्नास साठ लोकांची आमच्या, आणि प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांना आम्ही सांगतो की बाबा आम्ही हे स्वच्छ केले, इथून पुढची जिम्मेदारी तुमची आहे, हा परिसर कसा स्वच्छ राहील याची जिम्मेदारी तुम्ही घ्यायची.
हं. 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 हं, हं.
आम्ही परत तिथे चक्कर मारू, परत कचरा झाला तर परत आम्ही स्वच्छतेसाठी येऊ.
हं, हं, हं.
तर बऱ्याचदा आम्हाला लोकांकडून चांगला प्रतिसाद भेटत आहे.
बरं.
काही असे एरिया आहेत जिथं वीस एकोणीस टक्के कचरा टाकण्यात येतो, पण परत आम्ही तिथं जाऊन तो कचरा उचलतो.
हं.
आज न उद्या यात बदल घडेल हीच आमची अपेक्षा आहे आणि त्याच लोकांचा माइंडसेट आम्हाला बदलवायचा आहे.
हं, हं. वा, छान. अ, आपण पाहतोय की महानगरपालिकेची घंटागाडी जेव्हा येते तेव्हा त्यात स्पष्टच सांगितलं जातं की कचऱ्याची विल्हेवाट अ, योग्य पद्धतीने करा. कोरडा कचरा वेगळा, ओला कचरा वेगळा, प्लास्टिक वेगळं, काचेचं अ, कचरा वेगळा असं करा असं सांगतात. मग तुमच्या अभियानाअंतर्गत अ, तुम्ही पण पुन्हा अ, हे लोकांपर्यंत पोहोचवता का?
आम्ही नक्कीच पोहोचवतो ते. आम्ही एक भोंग्या घेतलेला आहे आमच्यासोबत, ज्या भोंग्यामध्ये आम्ही अगोदर आमचा उद्दिष्ट काय ते रेकॉर्ड करतो पूर्ण, आणि ते पूर्ण ज्या ज्या एरियात आम्ही स्वच्छता करतोय तिथे आम्ही ते ऐकवतो लोकांना की घरातील कचरा वेगळा ठेवा, ओला कचरा आणि घातक कचरा वेगळा विलगीकरण करून ठेवावा आणि घंटागाडीस टाकायचा.
हं, हं. हं, हं. बर. अच्छा. हं, हं. नक्कीच. वा, खूप छान अभियान आहे तुमचं आणि बरेच जण अ, तुमच्या ह्याच्यात सहभागी पण होत आहेत. आणि सुरुवातीला जसं मी म्हणाले की अ, धूमधडाक्यात तुमची ही जी अ, फेरी असते, प्रत्येक भागा अ, प्रभागामध्ये तुम्ही जेव्हा जाता तेव्हा अनेक जण तुम्हाला सामील होतात. अ, हे पाहून खरंच खूप आम्हाला पण हुरूप येतोय की आम्ही पण तुमचा एक भाग व्हावा. अ, खूप छान अभियान आहे. अ, डॉक्टर आंबेगावकर, आपण काय सांगाल की या अभियानामध्ये आता अनेक एन जी ओज आहेत, अनेक संस्था आहेत, अनेक अ, आपल्या शासकीय अ, कर्मचारी आहेत, शासकीय अ, कार्यालय आहेत, हे पण सहभागी होऊ लागले आहेत. त्यांचा सहभाग कसा असतो आणि तुमच्या अभियानामध्ये ह्याचा अ, उपयोग होऊ लागला आहे का?
हो, सगळ्यांचा उपयोग आहे. आमच्या अभियानाचा आता आम्ही पुढचं लक्ष, आम्हाला असं लक्षात आलं की प्रत्येक शाळा आणि कॉलेजमध्ये जाऊन तिथल्या मुलांना, विद्यार्थ्यांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देऊन त्यांच्यामध्ये जर स्वच्छतेचं बाळकडू जर आपण दिलं तर ह्याचा खूप मोठा परिणाम होणार आहे.
हं. हं. हं, हं. हं.
जर एखाद्या शाळेमध्ये जाऊन आमचा असा उद्देश आहे की सकाळच्या वेळेला एक अर्धा पाऊण तास जर शाळांना, प्रत्येक शाळांना भेटून त्यांना आम्हाला सांगायचं की आम्हाला फक्त अर्धा तास द्या प्रार्थनेच्या वेळेस किंवा जेव्हा एकत्र सगळे विद्यार्थी जमलेले असतात त्यावेळेस आपली परभणी स्वच्छ परभणी हे अभियान काय आहे आणि हे का जरुरी आहे, हे जर प्रत्येक जनजनात किंवा एका प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात जर हे आपण बिंबवलं तर हाच विद्यार्थी घरी जाऊन आपल्या आईवडिलांना, आपल्या घरच्यांना जर त्यांनी महत्त्व दिलं तर ही जी जनजागृती होणार आहे ती खूप मोठी आहे. आजपासून पाच वर्षात आमच्या अभियानाचा उद्देश किंवा लक्ष जे आहे, उद्देश पाच वर्षानंतर म्हणजे दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत आपल्याला आपल्या परभणीमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणायचा आहे आणि प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि आपली परभणी स्वच्छ सुंदर झाली पाहिजे. त्यामुळे आम्ही आता शाळा कॉलेजमध्ये जाऊन त्या ठिकाणी आमचे जे स्वच्छता दूत आहेत त्यांचे वेगवेगळे गट करून काही गट शहरी भागात, काही गट ग्रामीण भागात जाऊन स्वच्छतेबद्दल महत्त्व देणार आहोत.
बरं, मला एक विचारावंसं वाटतं सर की एखाद्या स्लम एरियामध्ये आपण स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे का?
आम्ही आतापर्यंत सध्या तरी शहरी भागातच जास्त केलेलं आहे. जनरली काय आहे की आम्हाला ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणच्या स्वच्छता दूत आम्हाला ते सांगतात आणि मग त्या ठिकाणी मग आम्ही जातो. पण असं नाही आहे की आम्हाला फक्त शहरी भागातच करायचं आहे, स्लम एरियात सुद्धा आम्हाला जायचं आहे, त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छता करायची आहे. आणि निश्चित मी सांगू इच्छितो की महापालिकेचं आणि प्रशासनाचं आम्हाला खूप सहकार्य आहे आणि जितके जास्त नागरिक या अभियानात जोडले जातील तितकं हे अभियान अजून मोठं होईल आणि ही एक लोक चळवळ होईल. त्यामुळे आम्ही प्रत्येक येणाऱ्या नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी पुढे येऊन या अभियानाचा भाग व्हावा. म्हणजे त्या एरियात जाऊन जर कोणी एखाद्या रिमोट एरियात असेल किंवा स्लम एरियात असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आमचे स्वच्छता दूत म्हणून किंवा आम्ही सगळे जायला तयार आहोत. आम्हाला कुठल्याही गोष्टीची लाज नाही, आम्हाला कुठल्याही गोष्टीचा इगो नाही. आम्ही त्या ठिकाणी गेल्यावर दोन असेल आमचे स्वच्छता दूत किंवा चार असतील, आम्ही आम जातो. आमच्याकडे आम्ही स्वखर्चाने आम्ही सगळं साहित्य घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये कुदळ आहे, फावडे आहेत, टोपले आहेत, ग्लोव्ज आहेत, मास्क आहेत. आम्ही किट घेतो आमचं आणि आम्ही लगेच स्वच्छतेला सुरुवात करतो.
Ambegaonkar sir, Akashvani live.
त्यामुळे स्लम एरिया असो, शहरी भाग असो, स्वच्छता हे आमचं मेन उद्देश आहे आणि ते आम्ही कुठेही करायला तयार आहोत.
वा. आणि सुरुवातीला आपण म्हणालात की महिलांचं पण एक
स्वच्छता करायला
रेकॉर्ड होत होतं, बोललेलं रेकॉर्ड होतं, रेकॉर्डिंग चालू.
तयार असतो.
बरं. अ, जाता जाता आता तुमच्या तिघांनाही मला प्रश्न विचारायचा आहे की अ, अनेक श्रोते आज ही मुलाखत आकाशवाणीच्या माध्यमातून ऐकत आहेत, तर अ, त्यांना यामध्ये सहभागी अ, करून घेण्यासाठी सर्वप्रथम वैभव घाटोळजी, आपण काय सांगाल की तुम्ही कशा पद्धतीने त्यांना तुमच्या अभियानात अ, समाविष्ट करून घ्याल?
प्रथमतः मॅडम, स्वच्छतेचं महत्त्व काय आहे आणि आज परभणीमध्ये आपण बघत आहोत धूळ आहे, अस्वच्छता आहे.
हं. हं.
थोडा जरी पाऊस झाला तर नाल्या तुंबतात, रस्त्यावर पाणी येतं, लहान मुलांना शाळेत जायला सुद्धा अडचणी येतात.
हो. हं. हं, हं.
ज्या दिवशी आपण आपलं म्हणून काहीतरी स्वतःचं समजून जेव्हा करायला लागतो तेव्हाच इतिहास घडलेला आहे.
हं. वा.
आणि ज्या वेळेला हे लोकांना समजेल की बाबा आज आपली परभणी म्हणून जेव्हा आपण उत्स्फूर्तपणे त्यामध्ये सामील होऊ आणि स्वच्छता करायला लागू, आज आपल्याकडे पाहून दोन जण जरी स्वच्छते करण्यासाठी समोर आले तरी आपलं उद्दिष्ट सफल झालं असा त्याचा अर्थ होतो.
हं. हं. वा, खूप छान. आपण काय सांगाल रत्नपारखी सर, अ, लोकांना सहभागी कसं करून घ्याल तुम्ही तुमच्या अभियानामध्ये?
आम्ही सहभागी करताना, आम्ही हे सगळे अनुभव शेअर करताना कालचाच आमचा एक अनुभव आहे.
हं. हं.
आम्ही गणपती चौकामध्ये एक खूप मोठा डर्टी पॉईंट होता, तर तो डर्टी पॉईंट आपल्याला कसा क्लीन करायचा ह्यामागे आम्ही सगळेजण लागलेलो होतो.
बर. हं. बर.
तर त्यातले मग तिथले आजूबाजूचे लोकंसुद्धा आमच्या समय स आमच्यासोबत आले आणि त्यांनी सांगितलं की आम्ही पण तुम्हाला मदत करतो, की आम्ही इथून पुढे तिथे कचरा टाकणार नाही.
हं, हं. हं, हं.
मग आम्ही तिथे पूर्ण असं मटेरियल टाकलं आणि त्याच्यावर आम्ही दोन बेंच ठेवले की जेणेकरून येणाऱ्या लोकांसाठी ते बसायसाठी होईल.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि तिथे बाजूला नर्सरी आहे, तिथले झाडंसुद्धा आम्ही तिथे बाजूला लावले, त्यामुळे तिथलं एकदम सुशोभीकरण झालं.
हं.
आणि ह्यामुळं काय झालं की जो आजूबाजूचे सगळे लोक आहेत की तिथले भाजी विक्रेते, तिथले व्यापारी, यांनी आम्हाला प्रतिसाद दिला की आता आम्ही इथे कचरा होऊ देणार नाही, ही आमची जिम्मेदारी आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तसं प्रत्येकाने आपली जिम्मेदारी ही ओळखावी आणि आपलं शहर, आपलं घर, आपला परिसर हे आपण स्वच्छ ठेवावा ही प्रत्येकाने आपली आपली मानसिकता करून घ्यावी, जेणेकरून हे अभियान खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला यशस्वी करता येईल.
हं. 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 बरं. अ, डॉक्टर, आपण आपल्याकडून पण जाणून घ्यायचं की आपण कसे सहभागी करून घेणार आहोत, परंतु तत्पूर्वी आणखी एक प्रश्न मनात आलाय की आता सण उत्सवाचे दिवस येणार आहेत आणि त्यामध्ये निर्माल्य असेल किंवा अ, आपण पाहतो मिरवणुकी, त्या दरम्यान पण खूप सारं प्लास्टिक रस्त्यावर जमा होतं, तर अ, अशासाठी काही तुम्ही प्लॅनिंग केलंय का की पुढे तुमचं वाटचाल कशी असणार आहे, याचं काही नियोजन आपण केलेलं आहे का?
आमच्या आपली परभणी स्वच्छ परभणी या अभियानामधले एक स्वच्छता दूत आहेत वंगे काका, ते निर्माल्य संकलन आणि त्याचं छान प्रकारे कसं विल्हेवाट हे करता येईल ह्याचं खूप मोठं काम करतात.
हॅलो. हं. खत. हं. हं, हं.
तर त्याबरोबरच यावेळेस आम्ही असं ठरवलं आहे, परवाच रविवारी आमचं एक सर्व स्वच्छता दूतांचं एक स्नेहमिलन झालं, त्याच्यामध्ये आपले ॲडिशनल कलेक्टर प्रताप काळे सरही होते आणि त्यांनी काही आम्हाला संकल्पना सांगितलेल्या आहेत.
हं. हं. हो. हं.
त्या दृष्टीनं आम्ही असं ठरवलं आहे की जेव्हा आता सार्वजनिक गणेशोत्सव असतात तर त्या ठिकाणी आमची टीम जाऊन प्रत्येक जे गणेशोत्सवांचे ते आहेत त्या संयोजकांना आम्ही जाऊन बोलणार आहोत.
हं. हं.
त्यांना आम्ही सांगणार आहोत की जे तुमचं निर्माल्य होईल किंवा जो काही तो कचरा होईल त्याचा आपण व्यवस्थितरित्या त्याची विल्हेवाट कशी लावता येईल ते आपण बघूया.
हं. हं, हं. हं.
आणि त्याबरोबरच एक जी संकल्पना आम्हाला त्या दिवशी सुचली आहे ती अशी आहे की जर आपण या गणेशोत्सवांना जर सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा घेतात, त्याच्यामध्ये जर कॉलनीमध्ये जी सर्वात स्वच्छ कॉलनी आहे त्यांना एक पारितोषिक देऊ, अशी जर स्पर्धा त्यांनी ठेवली तर उत्स्फूर्तपणे अजून लोक त्याच्यामध्ये सामील होतील आणि आपलं परिसर स्वच्छ ठेवतील.
हं. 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 बरं. हं, हं, हं.
लोकांनी कसं सहभागी व्हावं हे एक चांगला तुम्ही प्रश्न विचारला.
हं.
तर आम्ही असं केलं आहे की आपली परभणी स्वच्छ परभणी याचं एक यूट्यूब चॅनल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही जे आत्तापर्यंत जे एरिया साफ केले किंवा जे काही अभियान राबवले आहे त्याचे व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्येच त्या व्हिडिओच्या खाली एक लिंक आहे किंवा एक नंबर आहे, त्याला क्लिक करून लोक मग या अभियानामध्ये सामील होऊ शकतात.
बरं. हं. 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 बरं.
तर मी असं सर्व जितके काही परभणीकर आहेत ह्यांना असं आवाहन करतो की त्यांनी उत्स्फूर्तपणे समोर या,
हं. हं.
आपल्या लाडक्या परभणीसाठी हे आपण अभियान आहे. हे काही माझं वैभवचं किंवा मंगेशचं नाही आहे, हे आपल्या सर्वांचं अभियान आहे, आपल्या परभणीकरांचं अभियान आहे आणि याच्यामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं आणि जे आपल्या सर्वांचं ध्येय आहे, आपल्या सर्वांचं स्वप्न आहे की आपली परभणी सुद्धा, जसं आपण म्हणतो भारतामध्ये इंदोर सर्वात स्वच्छ शहर आहे, तसं एक आपणही जर सर्वांनी प्रयत्न केला तर पाच वर्षामध्ये आपणही इंदोर सारखं स्वच्छ होऊन भारतामध्ये एक नंबरचं स्वच्छ शहर नक्कीच आपली परभणी करू शकू.
हं, हं. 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 हो. वा, नक्कीच. तुमच्या तिघांच्याच म्हणजे एवढ्या प्रेरणेने किंवा तुमच्या ह्या संवादानेच मला खरंच असं वाटतंय की आपली परभणी येत्या काही वर्षामध्ये खरंच स्वच्छ परभणी म्हणून भारतामध्ये ओळखली जाईल. यासाठी मात्र सगळ्यांनीच यामध्ये सहभाग नोंदवणं तितकंच आवश्यक आहे. आजच्या या मुलाखतीमधून अनेक श्रोत्यांपर्यंत आपला हा संवाद पोहोचतो आहे, तर अनेक जण आणखीनही आपल्या या अभियानात सहभागी होतील आणि नक्कीच स्वच्छ आपली परभणी स्वच्छ परभणी या अभियानामध्ये आपला सहभाग नोंदवतील आणि नक्कीच सर्वांसाठी ते देखील प्रेरणादायी ठरतील.
आपण नेहमी म्हणतो की जगात जर्मनी, भारतात परभणी, तर खरोखरच आपल्या सर्व लोकांनी एकत्र येऊन, तमाम परभणीकरांनी जर एकत्र येऊन जर स्वच्छतेसाठी किंवा आपल्या परभणीसाठी जर काम केलं तर खरंच आपल्या परभणीची खूप चांगल्या रीतीने एक आगळी वेगळी ओळख आपण नक्की निर्माण करू शकू.
हं. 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 नक्कीच.
डॉ.राहुल आंबेगावकर, त्याच्यानंतर मंगेश रत्नपारखी आणि वैभव घाटूळ, आपण तिघंजणही आज या संवादामध्ये सहभागी झालात. वेळात वेळ काढून आकाशवाणीच्या या स्टुडिओमध्ये आपण आलात आणि आमच्या श्रोत्यांना खूप या सुंदर अशा या प्रेरणादायी अभियानाबद्दल छानशी माहिती दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवाराच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत.
धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
धन्यवाद.